राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्याबद्दल गलिच्छ वक्तव्य करून जेम्स लेनच्या विकृत लेखनाचे समर्थन करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या प्रतिमेला संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोडेमार आंदोलन करण्यात आले. सोशल मीडियावरील क्लिपची चौकशी करून गुन्हा दाखल करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब यांना निवेदनाद्वारे व ईमेलद्वारे करण्यात आले. विविध माध्यमाचा वापर करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न वारंवार होत असतो. अशा प्रयत्नातून इतिहासाची प्रचंड तोडफोड केली जाते आणि चुकीचा इतिहास लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न होत असतो. इतिहास अशा प्रयत्नामुळे कधीही बदलत नाही. खरा इतिहासच लोकांच्या समोर आणण्याचे काम इतिहासतज्ञ करीत असतात. कोल्हापुरातील इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांनी ऐतिहासिक दाखल्यावरून केलेल्या काही वक्तव्यावरून नाराज झालेल्या एका व्यक्तीने त्यांना फोन करून प्रचंड शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
कशा प्रकारे जोडमार आंदोलन केलं आहात, काय कशा प्रकारे निषेध व्यक्त केला?
नंतर थोडं खाली करा.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा नागपूर येथील अण्णाजी पंताची पिलावे असलेला प्रशांत कोरटकर याने इतिहासकार, इतिहासतज्ञ आमचे इंद्रजित सावंत साहेब यांना फोनवरनं सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ साहेब आणि छत्रपती संभाजी महाराज महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आणि त्यांचा अवमान केला. त्यामुळं अशा शिवद्रोहीचा आम्ही या संभाजी ब्रिगेडच्या वतीने जोडेमार आंदोलन करून त्याचा निषेध करत आहोत. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवप्रेमींना एक चॅलेंज देतो की या प्रशांत किरोडकरला जर कोणी थोबाड त्याचं काळा करून त्याची धिंड काढील त्याला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ. अन्यथा असे जर शिवशाहू फुले महामानवाचा जर मनुवाद्यांनी, लेखकांनी जर असा अवमान करत असेल तर संभाजी ब्रिगेड त्यांना घरात घुसून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
यामध्ये काय इशारा असणार आहे? त्यांच्या घराच्या भोवती पोलीस पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
याच्यापूर्वी सुद्धा अशा वाचावीरांनी अनेक महापुरुषांच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह विधान केले आणि नंतर माफी मागितली आहे आणि नंतर त्यांना पोलीस संरक्षण मिळालेलं आहे. हे किती दिवस पोलीस संरक्षणमध्ये फिरतील? आज ना उद्या यांचं पोलीस संरक्षण काढून घेतीलच आणि त्यावेळेस त्यांना दाखवू आम्ही शिवप्रेमी काय असतो ते.